नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्याच ताईंना असं प्रश्न पडत असेल की भाजीला दररोज काय करावं. तर एका तर ताईंची कमेंट होती की ताई तू सारखीच वांगी करते. सारखीच नाही पण आठवड्यातनं खरं सांगू तीनदा तरी होतच. तर वांगी, बटाटा, परत फ्लावर, सांडगं असतं, डाळ असते, शंभर टक्के गरगटा असतो, असतेच भाज्यांच्या बरेच नंबर असतात. आता मळ्यातल्या पण थोडेफार आता भाज्यांची संख्या कमी झालेली आहे. तर वांग्यांचं कसं आता करण्यात येतं ते सांगते. तर आता आमच्या कसं आमच्या मळ्यातलं जरी संपलं तर आमच्या जावेच्या वगैरे मळ्यात असतं, मग ते आम्हाला एकामेकाला शेअर करतात. ते आमचं कसं आगास आगास म्हणजे पहिलं आम्ही लावलेलं होतं, नंतर त्यांनी लावलेलं होतं, तर त्यांचे वांगे आता आले तर एकामेकांना देतो. ताजी वांगी आहेत म्हणून बनवतेच मी. तर सकाळ सकाळी बटाट्याची छान भाजी बनवली आहे. तर खूप असं टेन्शन आलं आहे. तर किती मी आवडीनं माझ्या माहेरातून मनी प्लांट आणलेला होता, का माहिती एकाएकी ना सुकला गेला एका रात्रीचंच. व विचार केला पाणी बदलल्यानंतर टवटवीतपणा त्याला येईल का, तर बघू आता पाणी बदल बदललं आहे आणि अगदी चांगल्या मनाने मी हे झाड ना छानपैकी असं व कुंडीत नाही पण बाटलीत का होईना ठेवलेलं आहे. तर बघू आता काय होतं ह्याचं रिझल्ट. तर मला एक संशय येतोय की बघा दोन दिवस गिरणी पण लावली होती ना, तर गिरणीचं उष्णतेचं वाफ वगैरे जाऊन मुरगळले का असं मला संशय येतोय. तर बघू आता काय होते. तर बाजरीचे सांडगे वाळायला खरंच खूप उशिरा लागतात. आज तिसरा दिवस आहे, इतकं काय वाळलेलं नव्हतं, तरी आज पण मी उन्हाला लावलेलं आहे. इथं ग्रेव्हीदार छान बटाट्याचा रस्सा करून घेतलाय. तर सगळ्याच मुलांना बटाटा खूप आवडतो.
तर दोघी मस्त आंघोळ करून ना जेवायला दिले. काय फेवरेट भाजी आहे तुझी केल्या आत्यानं सांग.
बटाट्याची आमटी.
बटाट्याची आमटी दिले, गरम गरम चपाती दिले, चहा दूध बिस्किट खाल्ले. आ आणि मी याच तर रडणार काय, स्वरा भांडणार काय दोघं? संध्यावहिनी सईवहिनी येते तर किती बारा साडेबारा एक पर्यंत येते, तर आल्यानंतर जेवण करायचं काय. आम्ही आले की कलिंगड कापून देऊ. हा, आणि तिथं बिस्किट ठेवले, परत चिरमुऱ्याचा लाडू ठेवले, भूक लागली की ते पण खायचं. जाऊ ना. हा, तिला स्वच्छ धुतलंय, लकी चमकाय लागलाय. हे लकी निवांत वरडते, रात्रभर दिवसभर झोपते. तर बघा बरेच दिवसातून मळ्याला आले. तर आपला तिकडचा जो प्लाट होता ना मक्याचा, तर तिकडं जाऊ आधी, मग जिथं काढायचं तिथं जाऊ. तर आमच्या शेजारची डाळिंबाची बाग, डाळिंब चांगले लागलेत. जून जुलैमध्ये येते बाग काढायला.
नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर अक्षू स्वराला खाऊ पिऊ घालून त्यांना सांगून आले मळ्याकड. म्हणलं बायका पण आहेत तर यावं लागतंय. पहिले जे मका काढलं होतं ते उक्तं काढलं होतं, उक्तं काढलं की नाही एवढं काही यावं लागत नाही, पण आता असंच मजुरीवर लावलं म्हटलं की आपल्याला पण काम करायला यावं लागतंय. पेंड आणि जे उक्तं दिलं होतं त्या पेंड्या बांधायचं काम चालू आहे. आधी म्हणलं इकडचं मका बघावं, मग तिकडं लागावं आपलं आपलं कामाला. तर इथं बघा ही मोडायचे मका तोडायचे, मोडले वाटतं, तोडायचं राहिलं. कॅनलचा अवस्था कसली झाली हो. हे बघा आमचं कॅनल एक नंबर सुधारित कॅनल आहे आलेगावचं. पा एकदम सुधारित कॅनल, सगळं जमीन सुधारित कॅनल झालंय. हा जमिनीत सगळं वाटळ. अरे वा, एक दोन महिन्यात ना आले बघा मळ्याला. तर हे वा बेळंकी कणस मोठे आहे ती बारकी आहे ती भाऊ? ही इथली बारकी आहे ती काय? खालची मोठी आहे ती काय? होय होय का? तिघी मी एक चार. उद्या येतो म्हणलं त्या, उद्या येतो म्हणलं त्या. कोण कोण बघू. हा ह्याने म्हणते ती मग त्या पाणी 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 घरात बसली असेल तर. हा
मला वाटलंच तरी
तुम्हाला वाटलं खरं. मन कावडा मन कावडा.
तर पाणी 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 आम्हाला पाणी देणार मालकी आणून.
हा मालकिनीला दोन पोरींना खाऊ पिऊ घालून आली हो.
होय, तुम्हाला दोन पोरी द्या काय?
भाच्या भाच्या होत्या आल्या.
आता काय करू?
त्यांना म्हणलं माझीला ताण लागले बाई, म्हणलं जावं आता.
तुला म्हणलं पोरी नाही त्या.
हे हाय त्या पोरीना करमत आहे नाही जातात त्या म्हणते त्या, जात नाही म्हणते ते.
हे
एका ते काय कशाला कशाला ताण लागते काय सांग?
तसं का तुला म्हणते पाणी मग काय काय करू?
मी ताण लागते काय? राजा त्या बरं आहे का? लय दिवसात ना भेटला बाई.
लय दिवसात ना भेटला.
हा
मला वाटलं पोरी नाही त्या
तिथं आता तिथं गावाला विमाला आणलं त्याला बरोबर.
कुठल्या पोरी कुठे गेल्या?
काय नाही त्या. हा
घरात आहे.
होय बरं या. तुम्हाला का कणस काढ म्हणलंय का ते काढ म्हणलंय?
हो, तुम्हाला नाही असलं तर करता असं आहे की बा महागून.
ए, कुठे पाहिजे?
आणि वरण जर काढायची का नाही, आधी आता तोडून काढत होतो आणि उशीर लागायचं, तर आता असं वरण काढायचं जे एक टेक्निक निघालं त्यामुळे फटाफट फटाफट असं कणस काढायचे होते ते.
मक्का मुडपू मका
पहिला ते आपण बसून बसून उठून जात होतो, वेळ लागत होतो की नाही, ते असं आवडतंय लगेच.
हो हो.
त्या पाणी.
मालकीन आली आता.
होय,
पोरींचं जेवण खाणं करून.
जेवण खाणं करून घे आली हो.
हं. काही प-
काही परीचा डबा केला, त्या गेल्या शाळेला.
हं.
परत ह्या दोघींना खायला दिलं. चिरमुऱ्याचा लाडू केला, ती ठेवलं, बिस्किट पुडा ठेवलं क्रीमचं, तुम्हाला भूक लागली तर ते खावा. आता घड्याळाकडे बघत बसते ती बघा आता.
हम्म.
<laughs> आता कवा येते, कवा येते.
पर ऊन आते यायचे का?
हा हो ना, हे आई आई नाही.
आगाडा पडला व मग वर.
हा काय पडला म्हणजे
आगाडा आगाडा पडल्यावर हे असं पिळत
चांगला का कसं?
चांगलं नाही.
होय का?
हम्म.
किडली आहे का? फवारणी केलती ना
मग करून का करा सगळे त्याला झाले.
काय आणलं काका?
गवत.
कुठनं आणलं?
ठीक आहे.
होय काका, या जेवायला
या जेव्हा म्हणजे
या.
आला न्यायचं बसून खायला.
चंबू देऊ का? बघा पाणी चांगलंच आहे काका.
कोण येईल?
काका मुलगा एमपीएससी पास झालाय, पेढे बिडे. शेतमजुराचा मुलगा एमपीएससी पास होणं किती ह्याची गौरव आहे, गौरवाची गोष्ट आहे, बरोबर आहे की नाही?
हा, दोघ एक बी नाही,
दोन मुलं झाली
दोघं बी लेख लागले आता.
होय काका? दोघं पण एमपीएससी झाले.
दोघं एम पी सी नव्हते, एक झाला आणि एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहे.
हा एक बघा. ओके धर, मला नको छकुली वांग धर.
म्हणून तर जरा तरी बी देव बसून खाऊ देत नाही.
बसून खायला काय ही पण पुन्हा हे बसल्यावर
देव आवाज जुनी माणसं, जुनी माणसं बस म्हणा बसते का? मी तुम्हाला बस म्हणते, बसता काय?
हे बसू दे पुन्हा
<laughs> गुडगा स्वतःच्या शरीरासाठी
आमचा लेक एक वकील आहे, एक आमदार आहे.
जरा जरा घ्या रस्ता सांडलं बघ माझं सगळं.
तुमचं.
मी कामाला आल्या बघा.
कुणाचा आमदार? असू दे असू दे.
हा, एक वकील.
सगळेजण म्हणते ते ह्या आज्यांना कोण सांभाळतं? इमात्याचं घर दाखवायचं एकदा.
अहो, पोरं नाही झाली
इमात्या इमात्या तुमच्या घराचं टूर द्या
हम्म.
बरं का?
एकदा.
होय,
तुमचं घर कसं आहे दाखवा सगळ्यांना.
कशात देऊ?
ते काढा काय पडले.
तुम्ही बघा, लेकांची भावना चांगली पाहिजे ना.
आपल्या नशिबावर असते आत्या का नाही हो? हम्म. आता काका काय म्हणले, ध्येय मुलांनी सोडला नाही.
आम्ही तुम्हाला होय,
हम्म.
आ
तुम्हाला दोंड घातली बा आम्ही.
<laughs>
तुम्हाला म्हणते ती.
आम्हाला नाही. आपल्या आपल्या स्वतःच ध्येय सांगतो.
ना चिंदी विसरलेच आणायला, म्हणलं आता स्कार्फ मध्येच बांधूया. तर घरी दाजी पण आलेत, पोरी वाट बघत बसले असतील होय. <laughs> तर चला, कसं सकाळी लवकर लागतात बायका आणि एक वाजता सुटते ते. आम्ही पण चालू आहे. काय गवत काढलं शेळीला, थोडं असं हिरवं घेतलं मका. तर आता निघतोय घरी. चला लेमन गोळी, चला. हे असं असते काहीतरी खायला उन्हात. कसं का वाट बघितली काय? थांबा थांबा, जा जा की काय करत नाही रे बाळा. तिथंच ठेवू का तोपर्यंत? वरडालेत की जनावर. चला अक्षय, मागचा दरवाजा उघडते उघडते, हातपाय धुते. चला, काय खायला नाही रे बाळा, सर सर. अरे बापले, एवढं द्राक्ष आणलेत मामाने. थांबा, पिशवी ठेवूया आपल्या मळ्याची. वाट बघितली? <laughs> एवढे आणले. हम्म, छान आहेत. हातपाय धुमी. आज बऱ्याच दिवसातून दाजी आलेले आहेत. तुम्हाला तर माहिती आहे दाजी शिक्षक आहेत ना, तर आपल्या शेजारच्या गावची म्हणजे गावात आहेत. तर असं येत असतात, पण अक्षू स्वरा आलेत म्हणून अगदी आपुलकीने भेटायला आलेले आहेत. तर मागच्या आठवड्यात भरपूर असे द्राक्षे आणले होते, आत्ता कुठे संपले होते. परत दाजी भरपूर असं द्राक्षे आणलेत. ते त्यांच्या बहिणीकडे गेलेले होते ना, परत त्यांच्या बहिणीने बरेच असं द्राक्ष दिले. तर दाजींनी परत इकडे सुद्धा आणलेलं आहे खाण्यासाठी. तर अक्षू किती आपुलकीनं बसलेले आहे बघा. तर आमच्या इकड तिकडच्या गप्पा गोष्टी चालू आहेत. तर अक्षूचं असं म्हणणं होतं की मी त्या आत्याकडे जाणार नाही सुट्टीला, मी इथेच राहणार आहे अशू आत्याकड. इतकं तिला लळा लागला आहे ना, तर अजिबात जायला पोरगी नको म्हणते, इतकी छान राहते.
द्राक्षे आपले आत्ता संपलेत, किमान आठ नऊ किलो तर द्राक्षे होते. तर आणखीन आपल्याकडे द्राक्षे आले. सईबाईला बरं झालं उन्हाळ्याचं उचलताना उचलून अक्षू द्राक्षे घ्या द्राक्षे. चल त्याला दूध दूध चपात देऊ. काय करत नाही रे बेटा का तुला हलवायला. तर इथं दाजींसाठी सरबत चालू आहे. साळू म्हणते मध्ये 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 करते साळू. हम्म तिथे गंगू संगू वरडायला आले गवताला बघून, गवतच टाकलं नाही त्यांना. हॅलो, जरा साखर मेल्ट व्हायला पाहिजे. हॅलो, हो हा
आजीला वाटलं भूक नाही लागली.
होय का? म्हणून वरडालेत ग बघून मला.
दाजींना म्हणलं आता आलात तर जेवूनच जा. नको नको बोलतच होते. का होते त्यांना बाहेरचे पण परत बरेच कामे आहेत ना सांगोलामध्ये. आळस येतो अश्विनी असं तसं ह्याव त्याव चालू होतं, पण त्यांचं ऐकतंय कोण? बरेच वेळा आले पण जेवण जास्तीचं काही झालं नाही आहे. म्हटलं आता चला, हे पण जेवणार होते ना, म्हटलं आता बनवायचं काय. सकाळ एकच बटाट्याचा ग्रेव्हीदार रस्सा बनवला होता ना मी, तर अंडा म्हणजे अंडा आणायला लावले ह्यांना, तर अंडा भुर्जीच करावे म्हटलं. पहिलं ठरलं होतं अंड्याच्या पोळीचा रस्सा बनवावा, खूप छान होतो. अख्ख्या पोळीचा रस्सा पण छान होतो, तुकडे करून पण छान होतो आणि अंडे फोडून पण छान होतो. एखाद्या दिवशी मी तुम्हाला ती रेसिपी दाखवेनच. अंडा भुर्जी करायचं म्हटलं की भरपूर असा कांदा घ्यायचा, कांद्याला अजिबात कंजूशी करायचं नाही. आज इतकं ऊन होतं ना, उन्हामुळे ह्यांना म्हटलं तुम्ही जार आणाच, तर आमच्या घरा शेजारीच ना फिल्टरचं पाणी वगैरे मिळतं आणि अगदी खूप स्वस्त. तर एक जार बघा आम्हाला दहा रुपयाला मिळते, त्यामुळं काहीच वाटत नाही फिल्टरचं पाणी आणायचं असं म्हटलं तर. सगळ्या बच्चे कंपनीचं गर्दी चालू आहे की खूप छान स्मेल येते आत्या स्वराचं असं म्हणणं होतं. तर मी बघा भरपूर असे कांदे घेतले, एक टमॅटो घेतले आणि एक चार पाच हिरव्या मिरच्या कापून घेतले. हिरव्या मिरच्या थोडंफार ना टेस्ट वेगळीच येते. तर कांदा पूर्ण ना छान असं तळून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये बघा आपला घरचा काळा मसाला टाकलेला आहे, परत हळद टाकली आहे, जिरा पावडर, धना पावडर आणि थोडंसं दोन चमचे गरम मसाला टाकले. ते सगळं मिक्स केल्यानंतर जितकी अंडी पाहिजे तितकं अंडी घालून ना एकसारखं फिरवत राहायचं. ह्यावेळेस मात्र थोडंसं गॅस मोठा करायचा. गॅस मोठा केलं की अंडे ना आपलं व्यवस्थित असं ना म्हणजे जशी पाहिजे आपल्याला भुर्जी होते. मला वाटतं एक वर्ष दोन वर्षानंतर मी अंड्याची भुर्जी बनवली असेल आणि खरंच खूप छान अशी भुर्जी झालेली होती. सगळ्यांना खूप म्हणजे खूप आवडली. सई सोडली तर बाकीचे सगळे अंडा भुर्जी खाल्लेला आहे. आणि झटकन पटकन होणारी ही रेसिपी आहे. एका दिवस आपल्यात पाहुणे जर आले आणि तो पाहुणा जर अंडा मटण खाणार असेल तर त्यांच्यासाठी खरंच बेस्ट ऑप्शन आहे. तर बीट होतं, म्हणलं आता उन्हाळा आहे, कांदा चिरला, कांदा, दही, मीठ, परत भुर्जी, आमटी पण गरम करून घेतली होती बटाट्याची, चपाती, भात असं ताट करून घेतलं ह्यांच्यासाठी आणि दाजींसाठी. तर खरंच कधी कधी खूप छान वाटते. कधी असं मला वाटलं नव्हतं की एकाच दिशेला आम्ही तिघी बहिणी असो, जसं की अक्का म्हणा, हातीची दीदी म्हणा, मी म्हणा, कुठल्या तरी कुठल्या कारणाने आमची भेट होत असते. तर छान वाटते जवळ असल्याचा एक फायदा. आणि शाळा पण असल्यामुळे दाजींचं कधी ना कधी त्यांचे चक्कर मारायचं चालूच असते. तर मी मळ्यातला येईपर्यंत पोरी काय जेवल्याच नव्हत्या. जाताना त्यांना खाऊ पिऊ घालून गेले होते. परत दोघीला दोन क्रीमचे बिस्किट पुढे ठेवलेले होते, चिरमुऱ्याचे लाडू ठेवले होते, जेणेकरून बघा मी एक वाजता येते ना तर दाजी यायला लागलेत म्हणून एक तास मी अगोदरच घरी आलेले होते ना.
तर दाजी फोन केले होते ना, अश्विनी मी येणार आहे, त्यामुळे म्हटलं चला एक तास अगोदरच यावं. आणि आज तुम्हाला सांगते भयंकर असं मळ्यात ऊन होतं, इतकं ऊन होतं ना, इतकं त्रास होत होतो ना मला. पण काय होतंय, काम आपलं आहे म्हटल्यानंतर करावंच लागणार आहे. अक्षरशः जेव्हा मकमध्ये शिरले ना त्यावेळेस अक्षरशः मला असं वाटतं की मी शिजून निघते काय. परत मला असं वाटतंय मजुराने जरी काम जरी लावलं बायकांना, किती जरी झालं त्यांचं वय झालेलं आहे, तर कशा करत असतील ह्या मनातच माझा विचार चालू होता. एक माणुसकीच्या नात्यानं जर विचार केलं तर भयंकर आहे ह्या वयात कामं करायचे, पण त्यांनाही नाईलाज आहे ना. तर आजकाल ना मुलं सांभाळत नाहीत व्यवस्थित आणि त्यामुळं ह्यांना कामं करून खावावं लागतं. तर सगळे बच्चे कंपनी ह्यांच्या दाजींच्या ताटात बसलेले आहेत. म्हटलं मलाही मोह आवरे ना, तर खूप दिवसांनी असं गोल करून जेवतंय. आणि आईचं जेवण मी यायच्या अगोदर झालं होतं आणि आम्ही सगळेच हॉलमध्ये जेवायला बसलेलो आहेत. तर भारी वाटत होतं. जेवण वगैरे झाले आणि दाजी अर्ध्या एक तासानंतर गप्पा टप्पा मारून गेले. तर इथं बघा आमच्या सासू सुनाचं द्राक्षे खात ना हरभरा डाळ नीट करायचं चाललंय. हरभरा डाळ भरडायची तर झाली, पण त्याच्यामध्ये जे डाळ असतं ना ते डाळ काढावं लागतं, त्याच्यावरती ना टरफल असतं ना, त्यामुळं काय होते डाळीमध्ये लोधी हा प्रकार असतो बघा, लोधी होऊ शकते किंवा डाळ किडू शकते, त्यामुळं काळजी घेतलेली बरीच असते. सगळे डाळ काढतो आम्ही आणि त्याच्याबरोबर आमच्या गप्पा गोष्टी असतात. असं नाही की काम एके कामच करत राहायचं, तर एक एकमेकींना बोलत राहतो. आणि घरामध्ये ना संवाद असणे हे गरजेचं आहे. जर तुम्ही न बोलता कुठलंही जर काम केलं तर त्याच्यामध्ये काय गोडी मया प्रेम काय राहत नाही. जे माझ्यासोबत किंवा माझ्यासोबत घडलेली दिवसभराची घटना असते ते आईबरोबर शेअर करते, आई माझ्याबरोबर शेअर करतात. जसं की आईना एखादी गोष्ट लक्षात नसते, एखादी गोष्ट लक्षात असते, जवळच असते, पण मी शोधत बसले असते, असं आईचं काहीतरी सांगत चाललेलं आहे. आईंमुळं मला खरं सांगू का बऱ्याच कामामध्ये मदत होते. जसं की बघा ही निवडानिवडी पाकडा पाकडी किती जरी झालं बघा, आजकालच्या आपल्या मुलींना येतं का सांगा बघू, आता मी माझ्याच ह्याच्यावरनं सांगते, तर इतकं परफेक्ट आपल्याला येत नसतं. जेव्हा नीट करायला म्हणजे मा मी दुसरं काहीतरी काम जरी करत असले तर आई काय तर काय नीट करत बसलेलं असतात. जसं की बघा मी यायच्या अगोदरपासून आईंचं निवडणं चालू होतं. तर दररोज दुपारी ना कलिंगड कापायचं कार्यक्रम असतं आपल्या घरात. तर मुलांना ना पाण्याचे फळं असतात ना, आता उन्हाळ्यात खाणं खूप गरजेचं आहे. तर एकदमच कलिंगड आणलेलं होतं आणि काल पांढरा शिपट कलिंगड होता, आज मात्र अगदी व्यवस्थित असा अगदी गोड लाल बुंद असं कलिंगड होतं. आईंचं असं म्हणणं असतं काम टाकून दे अश्विनी, पण पहिला खात जा पोटाला. <laughs> तर आईंचं माझं कलिंगड खात तसंच चालू आहे. तर इथं बघा मुलांना काय शोधायला म्हणजे काय सांगू तुम्हाला, लपाछपी चालली होती, कुठं लपावं कुठं नाही हे सुद्धा कळत नव्हतं. अक्षरशः कप्प्याने कप्पे कपाटात पोरं लपत होती. चार वाजता सगळ्यांचा मस्त चहा होतो. चहाच्या टायमिंगला मात्र कितीही आम्ही बिझी असो, अर्धा तास आम्ही एकामेकांना देत असतो. जसं की हे असो किंवा सईपरी असतात, मी असते, गप्पा टप्पा जुन्या नव्या गोष्टी चेष्टा मस्करी अशा आमच्या गप्पा चालू असतात.
तर छान वाटते चारचा चहाचा टायमिंग. त्याच्यानंतर दुपारची सगळी भांडी, परत बाहेरचं झाड लोट, शेळ्यांकडे जायचं असतं मला, त्यांचं चारा पाणी, तिथलं झाडून, अशी बरेच कामं असतात. त्यातून मला स्वयंपाकाला लागायचं असतं. आता तरी काय झालंय, स्वरा आणि अक्षरा आल्यापासून थोडंसं खूपच लवकर मी स्वयंपाकाला लागते, कारण दिवसभर पोरी एकामेकाच्या खेळाच्या नादानं अजिबात झोपत नाहीत. त्यामुळं रात्री जेवली की पटकन झोप म्हणजे झोपून जातात. त्यामुळं लवकर चालू असते माझं काम. तर लकीला सुद्धा इतकं उष्णता जाणवायला लागले ना, तर अक्षरशः पाण्यापाशी येऊन बसलेला असतो. तर इतकं भयानक म्हणजे कडकडीत ऊन पडते ना, खरंच सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या. तर आज आभाळ आणि गडगड गडगड दिवसभर आमच्या इकडं तर चालू आहे. तुमच्याकडं पण वातावरण बदलले का हे मात्र मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि सगळे ताई किती छान मनापासून असं कमेंट करतात, अक्षरशः सगळ्या ताई मला माझ्या बहिणी आणि माझ्या घरातलेच आहेत असं वाटतंय. तर खरंच त्या ताईंना खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि चॅनेलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही सगळे खरंच अक्षू स्वराला, सईपरीला खूप खूप प्रेम देता. आणि अक्षू वाचते कधी कधी कमेंट, आत्या किती छान कमेंट आले असं तिचं बडबडणं चालू असतंय. तर झालं पोरी आता एक चार पाच दिवस राहतील आणि जातील, कारण त्यांची शाळा आता चालू होणार आहे ना. तर दुसऱ्यांची शाळा ना सुट्ट्या पडतात, आता ह्यांची शाळा चालू होते. तर असा आमचा दिवसभराचा रुटीन होता. तर इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. बाय.